SAAHOZ recipe स्पेशलमध्ये आपण आता संक्रांत आलेली आहे, तर त्या संक्रांतीसाठी जे महत्त्वाचे पदार्थ असतात तिळगुळ, तर ते आपण तिळगुळाच्या वड्या व त्याचबरोबर लाडू देखील बनवणार आहोत. मी इथे शंभर ग्रॅम तीळचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर थोडे शेंगदाणे, काही काजू व काही बदाम, त्याचबरोबर जेवढे आपण तीळ घेतलेले आहेत तेवढाच गूळ देखील घेतलेला आहे. इथे शेंगदाणे आपण गरम होण्यासाठी भाजण्यासाठी ठेवून दिलेले आहेत पॅनमध्ये. साधारण एक ते दोन मिनिटपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स व शेंगदाणे थोडे भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, नाही वापरले तरी चालेल. शेंगदाणे तुम्हाला हवे असल्यास तुम्ही घालू शकता. असे देखील तिळाचे लाडू केले तरी चांगले लागतात, पण यामध्ये थोडी क्रंचीनेस यावा त्यापेक्षा जास्त याची चव देखील चांगली येत असते शेंगदाणे घातल्यामुळे, दिसायला देखील अट्रॅक्टिव्ह दिसते, म्हणून मी ते शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. चांगल्या प्रकारे भाजून झाल्यानंतर जेव्हा याची साल निघायला सुरुवात होत असते तेवढेच आपल्याला भाजायचे. आपण शेंगदाण्याला डाग पडू देणार नाही, इतपत आपण भाजून घेतलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. त्याचे साली आपण हाताच्या साहाय्याने चुरगळून काढून घेतलेले आहेत. काजू पण आपण यामध्ये थोडा भाजून घेतलेला आहे. अशा रीतीने मी एका ग्लासमध्ये हे शेंगदाणे व काजू घेतलेले आहेत. बदामाचे मी काप कट करून घेणार आहे. तर शेंगदाणे अशा रीतीने अगदी हलक्या हाताने फक्त एका शेंगदाण्याचे दोन तीन तुकडे होतील इतपतच आपण याला चांगल्या प्रकारे बारीक करून घेणार आहोत. जास्त आपल्याला कूट बनवायचं नाही, तर फक्त एका शेंगदाण्याचे दोन तीन काप होईपर्यंतच आपल्याला अशा रीतीने ओबडधोबड शेंगदाणे बारीक करून दोन ते तीन मिनिटांमध्ये अशा प्रकारे शेंगदाणे लगेच बारीक देखील होत असतात. त्याचबरोबर जे आपण बदाम भाजून घेतलेले आहेत ते आता आपण याला कट करून घेणार आहोत. तुम्ही अशा रीतीने देखील डायरेक्ट कट करू शकता व त्यानंतर याचे बारीक बारीक तुकडे करू शकता, ही एक पद्धत आहे. त्याचबरोबर आपण बदाम मधोमध कापून नंतर त्याचे देखील बारीक तुकडे करू शकता. अशा रीतीने मी इथे बदामाचे काही काप घेतलेले आहेत, अशाच रीतीने मी कट करून घेणार आहे. त्यामुळे आपला लाडू छान दिसत होतो. ही दुसरी पद्धत आहे, तुम्ही ते पाहू शकता. बदामाच्या मधोमध आपल्याला असं चाकू धरायचा आहे व त्यानंतर कट करून घ्यायचे आहे. दोन तुकडे झाल्यानंतर पुन्हा याचे देखील आपल्याला अशा रीतीने बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. आपण तीन तुकडे केले, त्या तीनाचे पुन्हा सहा तुकडेसुद्धा आपण करणार आहोत, कारण आपण जास्त मोठे ठेवणार नाही, त्यामुळे लाडूमध्ये ते व्यवस्थित दिसणार नाही. त्यामुळे मी ते अशा प्रकारे याचे तुकडे करून घेणार आहे. हे सर्व बदाम आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. अशा रीतीने आपण बदामाचे काप कट करून घेतलेले आहेत. आता हे आपण बाजूला ठेवून घेऊ. आपण कढईमध्ये एक वाटी, पूर्ण एक वाटी म्हणजे शंभर ग्रॅम तीळ आपण इथं घेतलेले आहेत. ते आता आपण भाजण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. साधारण तीन ते चार मिनिटांमध्ये तीळ साधारण फुगल्यासारखे दिसतात. जेव्हा ते फुगल्यासारखे दिसतात व त्याचा थोडासा कलर देखील चेंज होतो, इथपर्यंत आपल्याला याला चांगले भाजून घ्यायचे आहे. तुम्ही ते पाहू शकता, याचा हलका कलर चेंज झालेला आहे. आपण मीडियम फ्लेममध्येच तळ हे तीळ भाजून घेणार आहोत. तुम्ही असे हातामध्ये घेतले तरी तुम्हाला जाणवेल की हे कलर चेंज झालेला आहे. आता आपण याला भाजणे अजून थोडे एक मिनिट भाजू व त्यानंतर ठेवून देऊ.
तिळाचे व गुळाचे प्रमाण आपण इथे एकसारखे ठेवलेले आहे. जर जास्त गुळ आवडत असेल तर तुम्ही थोडा गुळ जास्त घेऊ शकता, पण हे प्रमाण अचूक आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवले तर तुमचे लाडू छानच होतील. तर इथे मी काय केले आहे तर एक वाटी तीळ घेतलेला आहे, त्यामुळे एक वाटीच मी इथे गूळ देखील घेतलेला आहे. व अशा रीतीने गूळ आपल्याला पॅनमध्ये मीडियम फ्लेमवर गरम करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये मी दोन चमचे पाणी घातलेले आहे, त्यामुळे गूळ हा पटकन विरघळण्यासाठी मदत होते. गुळाचा चुरा जो भेटतो मार्केटमध्ये त्यामध्ये नरमपणा नसतो, त्यामुळे शक्यतो त्याचा वापर करू नका. तर अशा रीतीने जो सॉफ्ट गूळ भेटतो तोच आपल्याला अशा रीतीने बारीक करून घ्यायचा आहे किंवा खिसून देखील घेतला तरी चालेल. खिसून घेतल्यामुळे काय होत असते तर गूळ शिजण्याची जी प्रोसेस आहे ती कमी वेळेत होत असते, तुम्ही ते पाहू शकता. या गुळाचा पाक तयार झालेला आहे, त्याला उकळायला सुरुवात झालेली आहे. तर त्यावेळेस आपल्याला इथे तूप घालायचे आहे. एक चमचा तुपाचा मी ते वापर केलेला आहे. तूप घातल्यानंतर हे मिश्रण पुन्हा आपल्याला चांगले ढवळून घ्यायचे आहे. चांगला गूळ शिजला गेला पाहिजे. हा पाक चांगला तयार झालेला आहे का नाही हे पाहण्यासाठी एका वाटीमध्ये हा पाक घालावा व तो जर सेट झाला, त्याचा एक मऊसर असा गोळा बनला तरच आपला पाक तयार झाला आहे असे समजावे. मी ते चांगला उकळी यायला सुरुवात झालेली आहे पाहिल्यानंतरच आपल्याला यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स आहेत, शेंगदाणे आहेत ते यामध्ये ॲड करायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता, चांगली उकळी यायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये मी आता बदामाचे काप घातले आहेत व अशा रीतीने हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा शेंगदाणे व काजूचे काप यामध्ये घालायचे आहेत. त्याचबरोबर वेलची पूड देखील घेतलेली आहे. वेलची पूडमुळे देखील याला चांगली चव येते. जायफळ घालायचे असेल तर ते देखील घालू शकता. व याच वेळी आपल्याला यामध्ये तीळ घालायचे आहेत. जास्त आपल्याला हा पाक करायचा नाही, शिजून द्यायचा नाही, त्यामुळे टेस्टमध्ये फरक होतो व लाडू देखील कडक होत असतात. कमी जर पाक शिजला गेला तर लाडू हे खूपच मऊसर होतात, ते सेट होत नाहीत, एका जागी स्थिर बसतही नाहीत. तर तशा रीतीने आपल्याला नाही करायचं. परफेक्ट आपल्याला याच पोझिशनमध्ये आपल्याला गुळामध्ये तीळ ॲड केलेले आहेत. आता आपल्याला हात थोडे पटपट चालवायचे आहेत व या गुळाच्या पाकामध्ये आपले हे जे तीळ व हे बाकीचे मिश्रण चांगले आपले एकसारखे झाले पाहिजे इतपत आपल्याला जरा गती वाढवत अशा रीतीने हे भाजून घ्यायचे आहे. तीळ घातल्यानंतर साधारण एक ते दोन मिनिटच आपण अशा रीतीने हे भाजून घेणार आहोत. गुळामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, तिळाने गुळाचा पाक हा पूर्णपणे शोषून घेतलेला आहे. आता याच वेळी आपल्याला याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आपण जास्त वेळ घालवणार नाही, कारण जर जास्त आपण वेळ घालवला तर हे मिश्रण घट्ट होत असते, सेट होत असते. पुन्हा आपल्याला लाडू वळवणार वळवणे खूपच अवघड जाईल. त्यासाठी आपण अशा रीतीने याला मिक्स करून घ्यायचे आहे. साधारण दोन मिनिट होत आलेले आहेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये घेऊ. जेव्हा आपण याला प्लेटमध्ये घेतो त्यावेळेस प्लेटला तेलाचा किंवा तुपाचा हात पुसून घ्यायचा आहे. ब्रशच्या साहाय्याने आपण करू शकता, हाताच्या साहाय्याने करू शकता. व त्यानंतर हे सर्व मिश्रण आपण या प्लेटमध्ये घेतलेले आहे. आता हे आपल्याला थंड होण्याची वाट पाहायची नाही, तर त्यापूर्वीच आपल्याला लाडू बांधायला घ्यायचे आहेत.
लाडू बांधायला घेत असताना हाताला तेल किंवा पाणी अशा रीतीने तळहाताला लावायचे आहे व चमच्याच्या साहाय्याने, हे गरम मिश्रण असते त्यामुळे डायरेक्ट आपण हात ला याला हात लावू शकत नाही. तुम्ही ते पाहू शकता हाताला लगेच चटके देखील बसत असतात. गुळाच्या पाकाचे चटके खूप जोरात लागतात, त्यामुळे तुम्ही अशा रीतीने चमच्याच्या साहाय्याने थोडे मिश्रण घ्या. हात ओला पाहिजे, नाहीतर तुम्हाला हाताला खूप चटके बसतील. व अशा रीतीने आपण एका हातावरून दुसऱ्या हातावर घेऊन चेक करायचं आहे की याचे लाडू वळत आहेत का ते. मी ते छोटा गोळा घेतला आहे चेक करण्यासाठी. तर याच रीतीने आपण जर लाडू वळत असतील, चांगल्या प्रकारे मिश्रण झाले असेल तर आपण बाकीची प्रोसेस करू. तर जास्त यामध्ये चिकटपणा नसेल तर तुम्ही पुन्हा गरम देखील करून घेऊ शकता. हा आपण फक्त चेकिंगसाठी हा छोटा लाडू बनवलेला आहे. आता आपण आपल्याला ज्या साईजचे हवेत तेवढ्या साईजचे बनवू शकता, पण सुरुवातीला एक लाडू चेक करून पाहावा. आता हा जो दुसरा मी लाडू बांधण्यास घेतलेला आहे तो देखील अशा रीतीने मी बांधून घेणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, आपण अगदी हलक्या हाताने थोडे थोडे दाबत आपल्याला हा लाडू वळवून घ्यायचा आहे. नंतर जसे आपण बुंदीचे लाडू वळवतो तशा रीतीने सुद्धा तुम्ही अशा प्रकारे दाबून करू शकता किंवा एका हाताने सुद्धा अशा रीतीने हे लाडू वळवता येत असतात. हे लाडू आपल्या तब्येतीच्या दृष्टीने देखील पौष्टिक असतात. त्याचबरोबर संक्रांतीत याचे विशेष महत्त्व आहे, कारण थंडीच्या सीझनमध्ये तो शरीरामध्ये हीटचे प्रमाण वाढवण्यासाठी अशा प्रकारे वेगवेगळ्या रेसिपीज असतात व कोणत्याही सणाचे जे महत्त्व असतं ते त्या रेसिपीमध्ये असतं. हवामानानुसार त्या रेसिपी बनवलेल्या असतात, त्यामुळे शक्यतो ज्या रेसिपी आहेत त्याचा आहारामध्ये थोडासा तरी समावेश नक्की करावा. अशाच रीतीने मी बाकीचे देखील लाडू बांधून घेणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, खूप सुरेख असे हे लाडू बनत असतात. अगदी कमी वेळेत आपण अशा रीतीने हे लाडू बनवू शकतो. शक्यतो जर तुम्ही जास्त तिळाचा वापर करून लाडू बनवणार असाल तर मदतीला कोणाला तरी घ्यावे व नंतरच हे लाडू वळवायला घ्यावे, कारण की जर गूळ घट्ट झाला, थंड झाल्यामुळे तो घट्ट होत असतो व नंतर लाडू बांधणे अशक्य होत असते. त्यामुळे शक्यतो एकट्याने जास्त करून लाडू बांधू नयेत, मदतीला कोणाला तरी घ्यावे. इथे मी कमी प्रमाण घेतलेले आहे त्यामुळे मी एकटी करत आहे. अन्यथा जर आपण किलोच्या प्रमाणात घेत असू तर मदतीला घेतल्याशिवाय असे, असे लाडू करू नयेत, अन्यथा लाडू व्यवस्थित होणार नाहीत. अशा रीतीने हलक्या हाताने दाबत आपण लाडू करून घेणार आहोत. अशा रीतीने एक एक करून आपण बाकीचे देखील लाडू बनवून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, हे मिश्रण जसजसे आपण घेत आहोत जसे थंड थंड होत आहे तसतसे घट्ट होत आहे. सुरुवातीला आपण पाण्याचा हात लावायचा आहे व सर्व लाडू बनवून झाल्यानंतर शेवटी थोडासा तेलाच्या हाताने देखील तुम्ही लाडू वळवू शकता, जेणेकरून यावर एक छोटीशी ग्ले थोडीशी ग्लेटिंग आल्यासारखे दिसते, त्यामुळे लाडू खूप आकर्षक दिसतात. ती देखील तुम्ही मेथड यूज करू शकता. तुम्ही ते पाहू शकता, अगदी कमी वेळेत आपला हा लाडू तयार होत आहे व काजू, बदाम व शेंगदाण्याचा आपण वापर केल्यामुळे याचा लुक देखील चांगलेला चांगला चाललेला आहे. आपल्याला हवे त्या शेपमध्ये आपण लाडू बनवू शकतो.
लहान मुले देखील हे आवडीने खात असतात. छोट्या भुकेसाठी लहान मुलांना डब्यामध्ये देखील आपण अशा रीतीने तिळगुळाचे लाडू देखील बनवून देऊ शकतो. सणालाच नाही तर रेग्युलर देखील रुटीनमध्ये आपण अशा प्रकारचे लाडू बनवू शकतो. अगदी कमी वेळेत बनत असतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो आपण गुळाचा पाक करणार आहे तो व्यवस्थित करायचा आहे. तो जास्त शिजवायचा नाही व कच्चाही ठेवायचा नाही. अशा रीतीने केला तर आपले लाडू देखील चांगले बनत असतात. हे लाडू दिसताना जरी आपल्याला कठीण वाटत असतील पण हे एकदम खुसखुशीत असे बनत असतात व मुलायम असतात. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करून नक्की पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबही करा व सर्वात आधी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. SAAHOZ recipe special तिळगुळचे लाडू एकदा ट्राय नक्की करा व याच रेसिपी हिंदीमध्ये देखील उपलब्ध आहेत. त्यासाठी SAAHOZ recipe special in Hindi चॅनलला सबस्क्राईब करा व हिंदी रेसिपीचा देखील लाभ घ्या. तुम्ही ते पाहू शकता, खूप सुरेख असे आपले हे तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. मार्केटपेक्षाही चांगले असे आपले हे लाडू बनत असतात. एकदा ट्राय नक्की करून पहा. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. SAAHOZ recipe special चॅनलला सपोर्ट करत राहा, रेसिपी सर्व पाहत राहा. आतापर्यंत सर्वांनी साथ दिलेलीच आहे, अशी साथ पुढे देखील राहू द्या. तिळाचे खूप महत्त्वाचे स्थान आहे आपल्या आरोग्यामध्ये. दातांच्या बळकटीसाठी आणि स्वच्छतेसाठी देखील तिळाचा चांगला उपयोग होतो. याशिवाय केसांची वाढ चांगली व्हावी यासाठी तिळाचे तेल केसांना लावणे चांगले असते. त्वचा मुलायम राहण्यासाठी तीळ उपयुक्त असतात. तिळात तेल असल्याने त्वचेची कांती सुधारते, त्यामुळे त्वचा कोरडी पडू नये यासाठी थंडीच्या सुरुवातीपासून तीळ खाल्ल्यास त्वचा कोरडी पडण्याचे प्रमाण कमी होते. यासाठी अशा प्रकारच्या सणोत्सवांमध्ये जे अशा प्रकारचे जे पदार्थ असतात त्याचे आरोग्य दृष्टिकोनाने महत्त्व समजून त्याच्या आहारामध्ये सेवन करावे. लाडूच नाही तर आपण रोजच्या जेवणात सुद्धा या तिळाचा वापर करू शकतो. भाजीमध्ये देखील त्या मसाल्यांमध्ये देखील ॲड करू शकतो. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा.